नमस्ते मित्रांनो, घरीच लावा औषधी झाडे या सिरीजमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण मागच्या वेळेस तुळशीचं महत्त्व बघितलं होतं, तुळशीचे उपयोगही बघितले होते. आपण आज बघणार आहोत जपा म्हणजेच जास्वंद. आपल्या सगळ्यांना माहिती आहे जास्वंद, जपा, जपा कुसुम हे आपल्या बाप्पाला खूप प्रिय आहे आणि आत्ता हे सगळे बाप्पाचे भारलेले दिवस आहेत, तर त्याच्यामध्ये जास्वंद, जास्वंदीचं फूल हे बाप्पाचं लाडकं फूल आहे, पण त्यासोबतच जास्वंद हे एक उत्तम औषध सुद्धा आहे. आणि तुम्हाला जर घरी जास्वंद लावायची आहे तर ते सहज शक्य आहे. तुम्ही घरातल्या घरातल्या बगीचेतल्या झाडांमध्ये सुद्धा जास्वंद सहज लावू शकता, वाढवू शकता. तर आपल्या सध्या आपण सगळेच फ्लॅटमध्ये राहत असू तर कुंडीत सुद्धा जास्वंद लावून ती खिडकीत किंवा बाल्कनीमध्ये सहज ठेवता येते आणि ती छान वाढते सुद्धा तेवढ्या हवा आणि प्रकाशाला. बाप्पाला जास्वंद आवडते. आपण बाप्पाचं वर्णन करताना आपण बघतो त्वम मूलाधारे स्थितोसी नित्यम. बाप्पा हा मूलाधार चक्राशी नित्य स्थित आहे. म्हणजेच बाप्पाला जर जास्वंद आवडते तर मूलाधार चक्राशी संबंधित काही विकार सुद्धा आहेत, जसं पाळीची तक्रार एक आहे, पोट साफ न होणं, कॉन्स्टिपेशन किंवा खूप जुलाब होणं यासारख्या तक्रारी आहेत, किंवा आपल्या युरिनशी संबंधित, लघवीशी संबंधित बऱ्याचशा तक्रारी आहेत. तर या सगळ्या तक्रारी किंवा कंबर पाठपोट दुखणं यासारख्या तक्रारी आहेत. या तक्रारी ह्या मूलाधार चक्राशी संबंधित आहेत आणि यासाठी जास्वंदीचा उत्तम उपयोग होतो. आता तो कसा होतो तर जास्वंदीचा आपण उपयोग करताना जास्वंदीचं लाल रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचं जे फूल असतं त्या पाकळ्या उत्तम वाळवल्या तर त्या पाकळ्यांचं चूर्ण किंवा त्या पाक त्या पाकळ्यांचं भरड आपण औषधाला वापरू शकतो. मग आता पाळीशी संबंधित तक्रारी, अंगावरनं खूप जास्ती जाणं लाल प्रमाणात, त्याने प्रचंड अशक्तपणा येणं, ॲनिमिया डेव्हलप होणं किंवा पाळी इरेग्युलर असणं, तर यासाठी या जास्वंदीच्या लाल रंगाच्या फुलांचा उत्तम उपयोग होतो. त्याबरोबर अंगावरनं पांढरं जाणं आणि खूप अशक्तपणा जाणवणं, तर त्यासाठी जास्वंदीच्या पांढऱ्या फुलांचा उत्तम उपयोग होतो. खूप जास्ती पोट दुखणं, ॲसिडिटी वाढणं किंवा मोठ्या प्रमाणात जुलाब होणं यासाठी सुद्धा जास्वंदीच्या फुलांचं चूर्ण आपण पोटात घेऊ शकतो आणि त्याने जुलाब थांबतात. त्याचं कारण असं की जास्वंद किंवा जपा ही कषाय रसाची आहे, तुरट चवीची आहे आणि त्याचा पोटाच्या तक्रारी, पित्त, ॲसिडिटी, जुलाब याला सुद्धा चांगला उपयोग होतो. त्यासोबत जर लघवीतनं रक्त जात असेल, लघवीची जळजळ होत असेल आणि त्याचा संबंध कुठेतरी पित्ताशी असेल, आपण आयुर्वेदात त्याला रक्तपित्त असे म्हणतो, किंवा पाळीमधनं खूप जास्ती प्रमाणात रक्तस्राव होणं, पाळीचा अंगावरचं जास्ती जाणं किंवा संडासमधनं रक्त जाणं, पाईल्सची किंवा मुळव्याधीसारखी तक्रार किंवा युरिनमधनं रक्त जाणं यासाठी सुद्धा जास्वंदीचा उत्तम उपयोग होतो. फक्त त्यासाठी तुम्ही योग्य डॉक्टरांचा किंवा योग्य मार्गदर्शकाचा सल्ला मात्र घ्या. आता हे सगळं असताना पुन्हा तुम्ही बघा, आजकाल केसांची तक्रार कोणाला नाही आहे हो. सगळ्यांचे केस गळतायत, सगळ्यांना केस वाढवायचे, ते केस काळे पण ठेवायला हवे, कोंडा होतो, डोकं खाजतं, या सगळ्या तक्रारींसाठी केसांसाठी जास्वंद हे उत्तम आणि श्रेष्ठ औषध आहे. त्या जास्वंदीपासून तुम्ही छान तेल बनवू शकता. तुम्ही साधारणतः मीच तुम्हाला छोटासा सोपा फॉर्म्युला सांगतो. एक वाटी तुम्ही खोबरेल तेल घ्या, त्याच्यात पाव वाटी किंवा आतपाव वाटी थोडंसं तिळाचं तेल घाला, जास्वंदीची पानं, जास्वंदीचं फुलांचं चूर्ण, या सगळ्यांचं तुम्ही चूर्ण घ्या. शक्यतो ते वाळवून घ्या, म्हणजे मग त्याच्यात ओलसरपणा किंवा बुरशी धरण्याची भीती राहणार नाही. तर हे सगळं एका वाटी जर तुम्ही तेल घेतलं असेल तर समजा त्याच्या पाव भाग हे जे पंचांगांचं जास्वंदीचं चूर्ण आहे ते कोम तेल थोडं कोमट करून त्याच्यात चांगलं मिक्स करा आणि नंतर गाळून ठेवा. आणि हे जर तुम्ही स्काल्पला, केसांना जर नित्य नियमाने लावलं, तुम्ही रात्री लावू शकता मोठ्या प्रमाणात किंवा आंघोळीच्या आधी अर्धा तास लावू शकता, रोज थोडं थोडं लावू शकता किंवा आठवड्यातनं दोन तीन वेळा भरपूर प्रमाणात लावा, तर त्याने तुमच्या स्काल्पची हेल्थ उत्तम होईल, डोक्यात खाज राहणार नाही, डोक्यात कोंडा होणार नाही. केस पांढरे असतील तर ते हळू पुन्हा काळे व्हायला लागतील, केसांचं गळणं कमी होईल आणि केसांची उत्तम वाढ जोमाने सुरू होईल, केस वाढतील. आणि शिवाय एखाद्या भागात जर चाई असेल किंवा कुठले केस विरळ एखाद्या भागाचे झाले असतील तर तिथे लावले तर तिथले सुद्धा केस त्याने पूर्ण पुन्हा येतील. इतका फायदा या जास्वंदीचा आहे. म्हणून आमच्या आयुर् आपल्या आयुर्वेदात जपा म्हणजे जास्वंदी ही उत्तम केश वनस्पती सांगितली आहे, केस वाढवणारी सांगितली आहे. पण आता प्रश्न आहे आम्हाला की यात काय शास्त्रीयता आहे? जास्वंद आणि केश, जास्वंदीचा केसाला का बरे फायदा होतो? त्याचं कारण असं आहे की जेव्हा जेव्हा शरीरातली उष्णता, ऍसिडिटी ही वाढेल तेव्हा तेव्हा केसांचं हायड्रेशन कमी होतं, केसांची मुळं वीक होतात, केसांचं पोषण कमी होतं, वार्धक्य वाढतं आणि ते वाढलं की केसही कमी होतात. म्हणजेच जर जास्वंद तुरट चवीची असेल आणि या पद्धतीने योग्य पद्धतीने जर आपण केसांसाठी वापरली तर ते शरीरातलं जास्तीची ऍसिडिटी, उष्णता, पित्त हे कमी होतं आणि ते कमी झाल्याने तुमच्या केसांची भरपूर वाढ होते, केस वाढतात, काळे सुद्धा होतात आणि तुमचं तारुण्य कायम टिकून राहतं. आणि त्या हे सगळं असताना शिवाय तुम्हाला छान शांत झोप लागेल आणि शांत झोप लागल्याने तुम्ही सकाळी प्रसन्न व्हाल, एकदम ऊर्जेने तुमचा दिवस जाईल. म्हणून जसं बाप्पाचं लाडकं जास्वंदीचं फूल आहे तसं तुमच्या शरीराचं, आरोग्याचं सुद्धा लाडकं जास्वंदीचं फूल आहे. तर तुम्ही नक्की घरामध्ये जास्वंदीचं झाड हे लावायलाच हवं. धन्यवाद.